महाराष्ट्र मातंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव भाऊ खंडागळे यांचा सन्मान व स्वागत अशोक पाटोळे यांच्या हस्ते करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण समाज बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आले. महाराष्ट्र मातंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव भाऊ खंडागळे यांच्या अध्यक्षतेखाली अतिथी हॉल येथे मीटिंग पार पडली. सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या पदनियुक्त्या करण्यात आल्या. महाराष्ट्र अध्यक्ष अशोक चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अनिल जगताप, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष राजू सकट, सोलापूर जिल्हा अध्यक्ष अशोक पाठोळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब रंदवे, सोलापूर जिल्हा युवा उपाध्यक्ष लहू गायकवाड, महाराष्ट्र राज्य सदस्य किशोर जाधव, तर पंढरपूर तालुका अध्यक्ष नागनाथ वाघमारे अशा प्रकारे पदनियुक्त्या करण्यात आल्या. व यावेळी शिवाजी लोखंडे, सतीश देवकुळे, संजय साठे, समाधान साठे, एकनाथ वाघमारे, बापू वाघमारे, सुदर्शन पाठोळे, शिवाजी नाईक नवरे, बालाजी वाघमारे, विशाल वाघमारे, शरद लोखंडे, राजू वायदंडे, शामराव मस्के, शिवाजी लोखंडे, दत्ता लोखंडे, नागनाथ पाठोळे अशा पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मातंग परिषद पार पडली.
या महाराष्ट्रामध्ये ज्ञानभाऊला भरपूर आपण ताकद दिली पाहिजे आणि ताकद देऊन संघटना उच्च पदावर नेली पाहिजे. आणि ज्ञानभाऊचं कौतुक करावं एवढं थोडं आहे, पण त्यांच्या तोंडावर म्हणण्यापेक्षा सर्व लोकांना माहीत आहे मी सांगण्यापेक्षा काय काय केले. पण आता भाऊला बी माझी सूचना आहे, भाऊ तुम्ही कार्यकर्त्यासाठी झटताय, कार्यकर्त्यासाठी देताय, कार्यकर्त्यासाठी राहताय, पण कार्यकर्त्यांना सुद्धा संघटना वाढीचं काम करणं गरजेचं आहे. नुसतं भाऊजवळ हात जोडून येऊन मदत घेऊन जाणारा कार्यकर्ता या संघटनेमधून इथून पुढे चालणार नाही. अशोक पाटोळ्याची बारी आहे. आणि जिल्ह्यामध्ये मातंग परिषद जास्तीत जास्त संघटना वाढवल्याशिवाय मी राहणार नाही. जिल्ह्यामध्ये विकासाच्या कामाला शासकीय कमिटीमध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक जाऊन कुठलंही राजकारण असेल, कुणाची सत्ता असेल, कुणाचंही काय असेल, पण घुसून आम्ही घेतल्याशिवाय त्याच्यातला हक्क राहणार नाही. आणि आमच्या कार्यकर्त्याला प्रत्येक शासकीय कमिटीमध्ये स्थान घेतल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. नसेल तर तिथल्या तालुक्यातल्या आमदारची उच्चरबांधणी केल्याशिवाय राहणार नाही.